shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला देखील विशेष महत्त्व आहे. तशीच आज कार्तिक अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला देखील विशेष महत्त्व आहे. प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्या तिथीला स्नान आणि दान करण्याचं महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पितृ मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. यासाठी पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध यासारख्या गोष्टी केल्या जातात. त्यामुळे पितृदोष दूर होतात आणि पितरांचे आशीर्वाद मिळतात. आज कार्तिक अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज रविवारी आलेल्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमचा प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होऊन घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदाही कार्तिक अमावस्या तीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि ही आज एक डिसेंबर रोजी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. पंचांगातील भेदामुळे एक डिसेंबर रोजी देखील कार्तिक अमावस्या साजरी केली जाणार आहे. पितरांचा आशीर्वाद मिळावा यासाठी कार्तिक अमावस्येच्या दिवशी अन्नदान करणं गरजेचं आहे. या दिवशी स्नान आणि तर्पणाच्या नंतर कच्चे तांदूळ, डाळ, गहू यासारख्या वस्तू दान केल्या जातात. यासाठी घरामध्ये सात्विक भोजन तयार केलं जातं. त्याचबरोबर कार्तिक अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने दीपदान करायचं आहे. तर हे दीपदान कसं करायचे आणि का करायचे? जर तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर तुम्हाला अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागतो. देवांच्या कृपेशिवाय मनुष्य जीवनात प्रगती करू शकत नाही. त्याचप्रमाणे जर तुमचे पूर्वज तुमच्यावरती रागावलेले असतील तर तुम्ही कोणत्याही कामामध्ये यश मिळवू शकणार नाही. काही ना काहीतरी अडथळे तुमच्या मार्गामध्ये नेहमी येत राहतात. बघा, पितृ जर नाराज असतील तर कुटुंबातील सदस्यांना, विशेषतः कुटुंब प्रमुखांना पितृदोषाचा सामना करावा लागतो. त्याचवेळी पितृदोष येण्याचे दुसरे प्रमुख कारण म्हणजे पितृदोष दूर करण्यासाठी उपाय केले नाही तर पिढ्यानपिढ्या तुम्हाला हे त्रास भोगावे लागतात. अशा स्थितीमध्ये पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध, तर्पण, हवन, पूजा असे धार्मिक विधी अवश्य करावेत. या गोष्टी किंवा हे उपाय जर तुम्ही केले नाही तर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती नेहमी आजाराने ग्रासलेली राहील. एखाद्याला दीर्घकाळापासून गंभीर आजार असेल आणि तुमच्या मुलांना देखील याचा त्रास होईल. अनेक जोडप्यांना खूप वर्षापासून मूलबाळ होत नाही. अनेक वेळा मूल नीट जन्माला येत नाही, मूल जन्माला येताच मरण पावते. हे देखील पितृदोषाचं लक्षण आहे. बऱ्याचशा मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, काही ना काहीतरी अडथळे त्यांच्या मार्गामध्ये येतात.
घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. पितृदोष हा अत्यंत क्लेशदायक आहे. ज्याच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो त्याला अनेक प्रकारच्या मानसिक तणावाचा देखील सामना करावा लागतो. पितृदोषामुळे माणसाच्या आयुष्यामध्ये प्रचंड समस्या येतात. म्हणूनच हे जे उपाय आहेत ते अमावस्येच्या दिवशी केले जातात. तसं तर श्राद्ध पक्ष असेल तर त्या दिवशी पितरांचं श्राद्ध नाही घातलं तर दर अमावस्येला तुम्ही काही सेवा केल्या तर हळूहळू तुमचा पितृदोष जो आहे तो नष्ट होऊ शकतो. बऱ्याचदा आयुष्यामध्ये येणाऱ्या विघ्नामागे पितृदोषच असेल असं नाही, घरामध्ये असलेली नकारात्मकता किंवा वास्तुदोष देखील या गोष्टींसाठी कारणीभूत असतात. ही समस्या जरी तुम्हाला किरकोळ वाटत असली, त्या उपायामुळे घरामध्ये खूप फरक पडतो. घरामध्ये जर अशांतता राहत असेल, एखाद्या व्यक्तीचे आरोग्य खराब राहत असेल, जीवनातील शुभ कार्यामध्ये अडथळे येत असतील तर ते सर्व दूर होतील आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. अमावस्येच्या दिवशी तसंही मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते, त्यामुळे घरातील कर्त्या व्यक्तीची किंवा घरातील इतर सदस्यांची या काही दिवसांमध्ये मानसिक स्थिती बिघडते, त्यांची सतत चिडचिड होते, ते घरातल्यांवरती रागराग करतात किंवा घरामध्ये विनाकारण वादविवाद भांडणं करतात. कारण कोणतीही अमावस्या असेल त्या दिवशी नकारात्मक शक्तीचा भरपूर प्रमाणामध्ये संचार वाढलेला असतो, त्यामुळे हे उपाय करून आपण ती नकारात्मकता घालवू शकतो. तर आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात असलेले सर्व दोष, मग ते पितृदोष असतील, घरामध्ये असलेले वास्तुदोष असतील, जी ही नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि तुमची प्रगती व्हायला लागेल. तर हा उपाय संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे, संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान. ती वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे. त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर या उपायाआधी घरामध्ये काही गोष्टी करणं आवश्यक आहे. त्यासाठी घराची स्वच्छता दिवे लागण्याच्या आधी करून घ्यायची. घरामध्ये कुठेही कचरा पडलेला असेल तर तो, तर तो तुम्हाला भरून घ्यायचा आहे. डस्टबिन देखील आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर असू नये अशा पद्धतीने आपल्याला सगळी तयारी करून घ्यायची आहे. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, देवघरासमोर यायचं आहे. सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची. आज अमावस्या असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. स्क्रीनवरती जो दिवा तुम्हाला दिसतोय तो मातीचा आहे. तशा आकाराचा दिवा तुमच्या घरामध्ये असेल तर तो तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही कणकेचा दिवा तयार करा. त्यासाठी थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद घालायची आणि कणिक मळून त्याचा एक गोळा तयार करायचा आणि स्क्रीनवरती जसा दिवा दिसतोय तशा पद्धतीने तुम्हाला तो दिवा तयार करायचा आहे. म्हणजे चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. आता दिवा तयार केल्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेल घातलं तरीही चालेल किंवा जे देवपूजेसाठी तुम्ही तेल वापरता ते तेल घालायचं आणि त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी घालायची. पिवळी मोहरी पण तुमच्या घरामध्ये नसेल तर मग स्वयंपाकघरामध्ये जी काळी मोहरी असते ती या तेलामध्ये घातली तरीही चालेल. पण जर तुम्ही मोहरीचं तेल वापरलं तर त्या तेलामध्ये मोहरी घालण्याची गरज नाही. आता तुम्हाला त्या दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही एक प्लेट घेऊ शकता. या प्लेटवरती अख्खे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, मग ज्याला आपण अक्षदा म्हणतो त्या घ्यायच्या आहेत आणि त्या प्लेटवरती पसरून घ्यायच्या आहेत. पसरून घेतल्यानंतर या तांदळावरती हळदी कुंकू व्हायचं, कारण तांदूळ कधीही पांढरे ठेवू नयेत. त्यावरती हा दिवा ठेवायचा. या दिव्यामध्ये चार जोडवाती घालायच्या आहेत. स्क्रीनवरती दिसतोय अगदी त्याच पद्धतीने चारही दिशांना या चार वाती येतील अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. देवघरासमोरच हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर तो दिवा तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं ते उघडं करायचं आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. डाव्या बाजूला ठेवू का उजव्या बाजूला ठेवू का, कोणत्याही बाजूला ठेवा. रात्री झोपण्यापूर्वीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला उंबरठ्याच्या आतमध्ये यायचं आहे, म्हणजे तुमचं मुख जे आहे ते बाहेरील दिशेला होईल आणि दिवा आपण बाहेर ठेवलेला आहे. तिथे बसून तुम्हाला हात जोडून ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं म्हणतात की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत ते उंबरठ्या बाहेर आपली वाट बघत असतात. आपण केलेल्या सेवेमुळे ते प्रसन्न होतात, तृप्त होऊन आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात. आता दिवा जोपर्यंत जळतोय तोपर्यंत जळू द्यायचा. ज्यावेळेस दिवा आपोआप शांत होईल तो दिवा जर तुम्ही मातीचा वापरलेला असेल तर तो तुम्हाला विसर्जित करायचा आहे आणि जर तुम्ही कणकेचा दिवा वापरलेला असेल तर त्यामध्ये असलेल्या वाती काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या. जी मोहरी आपण घातली होती ती देखील निर्माल्यामध्ये टाकायची आणि हा दिवा जो आहे तो एखाद्या झाडाखाली तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे असलेले किडे कीटक मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील. पण अशा ठिकाणी ठेवू नका जिथून तो कोणाच्याही पायाकडून ओलांडला जाईल, कारण आपण यावरती पितृदोष निवारणासाठी सेवा केलेली आहे. आपण केलेल्या सेवेमुळे इतरांना त्रास नको व्हायला. त्याचबरोबर तुम्ही आजच्या दिवशी गरुड पुराणाचं पठण देखील करू शकता. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावरती राहील. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुम्ही गायीची सेवा करा, तुळशीची पूजा करा. गायीची पूजा केल्याने पुण्यफळ मिळते. त्याचबरोबर तुळशीच्या कृपेने अनेक समस्या तुमच्या दूर होतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धनसंपत्ती येते. कोणताही उपाय शक्य नाही झाला तर हा दिव्याचा साधा सोपा उपाय तुम्ही नक्की करा आणि पितरांचं स्मरण करा. नक्कीच तुमचे पितृदोष हळूहळू नष्ट होतील. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.